नमस्कार. रोज सकाळी किंवा सायंकाळच्या वेळी चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही चटपटीत आणि मस्त रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून पहा. घरातील तुमच्या लोकांना सर्वांनाच आवडेल. तर एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेत हिरव्या मिरच्या, जिरे आणि लसूण मस्त गरगर फिरून घ्यायचं आहे. आता एका मोठ्या ताटामध्ये घेतलेत एक वाटी गव्हाचं पीठ, दोन वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि हे सगळे पीठ मी चाळून घेते. आता दोन वाटी आपण ज्वारीचं घेतलं, एक वाटी गव्हाचं घेतलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. आता हे सगळे पीठ आपल्याला एकत्र छान करून घ्यायचे. ते आता आता भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीरी आणि थोडासा पालक टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीराला इथं कंजूसपणा करायचा नाही, कोथिंबीर जितकी जास्त टाकेल तितकीच आपली रेसिपी एकदम खमंग लागते. आता यात आपण हळदी पावडर टाकून घेणार आहे. तर साधारणतः एक चमचा हळदी पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि जे आपण मगाशी मिक्सरला मिरची, जिरे आणि लसूण बारीक करून घेतलं होतं ना, ही पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. या मिरच्या थोड्याशा कमी तिखट, त्यामुळे मिरच्या मी जास्त घेतल्यात. आणि आता मिक्स झाले की यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा एक उंडा किंवा याची एक कणिक मळू शकतो, मळून घेऊया. तर घट्ट आपल्याला याचा उंडा मळून घ्यायचा आहे. आणि पहा इथं मस्तपैकी आपला आता उंडा मळून झालेला आहे. दिसायलाच किती मस्त दिसत आहे ना. आणि हो, ही खमंग मस्त जुन्या पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे. बरेचदा संध्याकाळच्या जेवणात भाजी चपाती खायचा कंटाळा येतो, तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता बरं का मंडळी. तर आता चुलीवर करणार आहोत. चुलीवर पातेलं ठेवलं आहे, तेल टाकले, मस्त जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची, छान तडतडून घ्यायची. जितकी तडतडेल तितकीच ही मस्त लागते. आता पाणी टाकून घ्यायचे, तर साधारणतः दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचे आणि छान उकळी येईपर्यंत आपण याचे शेंगुळे तयार करून घेणार आहोत. ही एकदम जुनी पद्धतीची रेसिपी आहे, तुम्ही कधी ट्राय केली का नक्की सांगा. आणि हो, तुमच्याकडे याला काय म्हटलं जातं ते पण कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. तर इथे सगळं शेंगुळे आत्याच करणार आहेत आणि एक एक करून ते सगळे शेंगुळे करून घेत आहेत. आत्या म्हणजे माझ्या सासूबाई बरं का. तर पहा इथे मस्तपैकी आपले गोल आकारामध्ये शेंगुळे बनवून तयार झाले आहेत. कोणी कोणी इथे लंबोळे पण करतात, पण आम्हाला इथे लंबोळे आवडत नाहीत, त्यामुळे इथे गोल तयार करून घेतलेत. आणि या पाण्याला उकळी आलेली आहे. आता उकळी आलेल्या पाण्यामध्ये मस्तपैकी टाकून यावर एक ताट झाकून ठेवायचे. इथे ना पाणी थोडंसं कमी वाटत होतं म्हणून ताटावर पाणी टाकून घेतलेले आणि गरम पाणी झालं की यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि मस्त असं कमी जाळावर याला आपण शिजवून घेणार आहोत. किती दिसत आहेत ना मस्त, पाहूनच तोंडाला पाणी सुटेल अशी अशी चमचमीत आणि खमंग अशी रेसिपी आहे. पहा इथं हे शेंगुळे शिजवून तयार झाले आहेत. मी मस्त अशी वरून कोथिंबीर घातली आणि एका ताटामध्ये खाण्यासाठी लगेच काढून घेत आहे. आणि त्याचबरोबर गरमागरम आणि थोडासा यासाठी रस्सा असलेले शेंगुळे खाण्यासाठी आणखीनच मजा यामध्ये राहते. तर तुम्ही पण कधी ट्राय केली का नक्की सांगा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब. धन्यवाद.